मी या साडीवर व्हिडिओ काढलेले आहेत. त्याचं फॅब्रिक खरंच खूप छान आहे. सो मुलींनो, हा ब्लाऊज मी दादरवरून घेतला होता.
हाय गाईज, तर आज मी बनवणार आहे मेथीच्या पुऱ्या आणि
याच्या अगोदर मी ही रेसिपी बनवलेली आहे आणि मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावी आणि खरंच खूप छान लागतात मेथीच्या पुऱ्या. आणि आज मी या साडीवर व्हिडिओ काढलेले आहेत. ही साडी खरंच खूप छान आहे. मी खूप दिवस झाले ऑर्डर केली होती, पण मला ह्याच्यावर व्हिडिओ काढणं पॉसिबल नाही झालं. तर मी काढलेले आहेत व्हिडिओ, तुम्ही बघा आणि मला तिथे खूप सारं प्रेम द्या. सो मुलींनो, ही साडी खूप छान आहे. याचं फॅब्रिक खरंच खूप छान आहे. तुम्ही खरंच ही साडी ऑर्डर करा आणि मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली होती आणि इतकी सुंदर आहे. पण मी याच्यावरचा ब्लाऊज नाही शिवलेला, कारण की माझी मम्मी याच्यावरचा ब्लाऊज शिवणार आहे. माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज झालेले आहेत, तर मी विचार केला की तिला शिवू दे, कारण की तिचे ब्लाऊज मी फिटिंग करून घालू शकते, पण माझे ब्लाऊज ती नाही घालू शकत आहे. सो खरंच खूप छान साडी आहे, तुम्ही ऑर्डर करा. सो मुलींनो, हा ब्लाऊज मी दादरवरून घेतला होता आणि हा ब्लाऊज खरंच खूप छान आहे. खूप छान ब्लाऊज आहे आणि खूप छान दिसतो. तर माझ्याकडे लिंक नाही आहे या ब्लाऊजची, कारण की मी हा स्ट्रीट मार्केटवरून घेतलेला दादरमधून आणि खरंच खूप छान आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही दादरचं स्टेशन आहे तिथे घेऊ शकता. तिथे खूप छान व्हरायटी आहे ब्लाऊजच्या आणि मस्त दिसतो आणि ही साडी खरंच याच्यावर मॅच होती, खूप छान दिसते. तर चला गाईज, मी रेसिपी बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर भेटूया रेसिपी बनवताना.
सो गाईज, इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला मेथीची देठं नाही घ्यायची, फक्त पानं घ्यायची आहेत. आणि मी इथे पानं घेतलेली आहेत आणि मेथीला चांगलं असं चिरून घेतलेलं आहे बारीक, जेणेकरून पुऱ्या छान होतील. आणि याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आलं लसणाची पेस्ट, थोडासा ववा आणि 1 चमचा लाल तिखट घरी बनवलेलंच आहे आणि थोडंसं मीठ. आणि इथे टाकलेलं आहे मी 1 चमचा बेसन आणि आपलं हे नेहमीच जे आपण घरी वापरतो ते गव्हाचं पीठ. छान असं मिक्स करायचे, अगोदर पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. आणि मी थोडंसं तेल पण टाकलेलं आहे जेणेकरून पुऱ्या थोड्या मऊ होतील. आणि आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ नाही बनवायचं आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं पीठ. आणि इथे तुम्ही बघू शकता माझं मळून झालेलं आहे पीठ छान असं. तर आता मी पुऱ्या लाटून घेते. आणि पुऱ्या जास्त पातळ पण नाही बनवायच्या आणि जास्त जाड पण नाही बनवायच्या, मध्यम बनवायच्या, जेणेकरून त्या छान फुगतात. सो गाईज, चला मी आता पुऱ्या लाटून घेते आणि तळताना तुम्हाला दाखवते. तर अर्ध्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि आता मी तळून घेणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे आणि हलक्या हाताने पुरी तेलामध्ये सोडायची आहे, जेणेकरून तेल तुम्हाला भाजणार नाही. आणि तुम्ही बघू शकता पुरी किती छान फुगली आहे. सो गाईज, पुऱ्या तळताना कायम गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जास्त हाय नाही ठेवायची ना जास्त स्लो ठेवायची, जेणेकरून पुऱ्या खूप छान अशा कुरकुरीत होतात आणि खायला पण छान लागतात.
तुम्ही बघू शकता पुरी किती छान अशी फुगलेली आहे आणि मस्त दिसत आहे. मी अगोदरच खूप साऱ्या पुऱ्या तळून घेतल्या होत्या आणि ही तुम्हाला दाखवत आहे पुरी. आता ज्या थोड्याशा पुऱ्या राहिलेल्या आहेत त्या मी तळून घेते आणि मग तुम्हाला शेवटी दाखवते की आतून पुरी कशी दिसते. सो गाईज, फायनली सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मेथीच्या भाजीच्या पुऱ्या खरंच खूप छान लागतात आणि किती स्वादिष्ट दिसत आहेत आणि ह्या आतून खरंच खूप छान फुलतात. मी तुम्हाला एक आतून फोडून दाखवते, तुम्हाला समजेल की आतून ही पुरी किती छान दिसते आणि खूप छान अशी फुगते. सो गाईज, तुम्हाला मेथीच्या भाजीच्या पुऱ्या कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि खरंच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूप छान अशा पुऱ्या बनतात, कुरकुरीत लागतात आणि टेस्टला तर एकदम भारी लागतात. तुम्ही नक्की बनवा.